नमस्कार मित्रांनो, चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, माढा लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्तानं आपण सोलापूर जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघात घडणाऱ्या घडामोडीवर वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा विषय आहे सोलापूर जिल्ह्यातील विजयसिंहदादांच्या काळातील राजकारण. या विषयावर मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. खरं तर राज्याचं नेतृत्व पवारसाहेबांनी करावं आणि त्याला विजयदादांनी साथ द्यावी असा अलिखित नियम आपल्याला पूर्वीपासून चालत असलेला माहीत होता. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असेल, सहकारी संस्थांच्या राज्य पातळीवरील शिखर बँक असेल किंवा साखर संघ असेल, या ठिकाणी पवारसाहेब आणि विजयदादा एकत्र बसून काम करत होते. महाराष्ट्रातील सहकारातील जुने जाणते सगळे नेते पवारसाहेब आणि विजयदादांच्या नेतृत्वाखाली राज्याची सहकाराची दिशा ठरवत होते आणि अशा पद्धतीनं सहकाराचं राज्य पातळीवरील काम यशस्वीपणे चालू होतं. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या सहकारी संस्था असतील, दूध संघ असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, सगळे सहकारी साखर कारखाने असतील, त्या ठिकाणी सगळे एकत्र बसून निर्णय होत होते. सगळे एकमेकांना मान सन्मान देऊन, एकमेकाला किंमत देऊन विजयदादांच्या अंतिम शब्दाखाली सगळा जिल्हा काम करत होता. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, एकूणच संपूर्ण समाजकारण, राजकारण आणि सगळी धोरणं ही विजयदादांच्या नेतृत्वाखाली अतिशय व्यवस्थित पद्धतीनं चालू होती. दरम्यानच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये बाह्यशक्तींचा हस्तक्षेप वाढला आणि खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्याच्या अधोगतीला सुरुवात झाली. खरे तर सोलापूर जिल्हा आणि विजयदादा किंवा सोलापूर शहर आणि सुशीलकुमार शिंदेसाहेब हे एक समीकरण होतं. दादांनी शब्द टाकायचा आणि सगळ्यांनी तो अंतिम पाळायचा, हा एक अलिखित नियम होता. दादा ज्येष्ठ होते, शांत संयमी होते, सगळ्यांना बरोबर घेऊन जायची त्यांची एक धमक होती, सर्वांना सोबत घ्यायची एक त्यांची भावना होती. मग त्यातून पक्षीय भेदभेद मतभेद नव्हते. भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा शेतकरी कामगार पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, अशा सगळ्या पक्षातील नेते मंडळींना बरोबर घेऊन विजयदादा सोलापूर जिल्ह्याचे राजकारण चालवत होते, समाजकारण करत होते आणि सहकारी संस्था सगळ्या यशस्वी वाटचाल करत होत्या. परंतु विजयदादांच्या पाठीशी असलेला हा सोलापूर जिल्हा विशेषतः अजित पवार आणि त्यांच्या कंपनीला बघवला नाही आणि त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये काही विकृत मनोवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः माढा, करमाळा, मंगळवेढा या तालुक्यामध्ये मोहोळ एक अजित पवार नावाचा गट तयार करण्याचा प्रयत्न केला आणि सोलापूर जिल्ह्याची एकमुखानं असलेली घडी विस्कळीत करायचं काम त्या निमित्तानं केलं गेलं. आणि विजयदादांचं खच्चीकरण करत असताना विजयदादांना त्रास द्यायच्या नादामध्ये सोलापूर जिल्ह्याचं फार मोठं नुकसान झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि याचाच परिणाम म्हणून 2019ला नाईलाजानं मोहिते पाटील कुटुंबाला भारतीय जनता पक्षाची वाट धरावी लागली. पण दुर्दैवानं त्याही ठिकाणी तीच परिस्थिती निर्माण झाली. जे अजित पवार गटाचे मोहिते पाटील विरोधक होते त्यांनीच हळूहळू भारतीय जनता पक्षाची वाट धरली आणि इथेही मोहिते पाटलांवर कुरघोडी करण्याची एकही संधी संबंधितांनी सोडली नाही आणि त्याला भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वानं खतपाणी घालण्याचं काम केलं. तर त्याचा परिणाम असा झाला की आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एकेकाळी 3-3 मंत्री असायचे, 2 कॅबिनेट मंत्री असायचे, एक राज्यमंत्री असायचा किंवा सुशीलकुमार शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सोलापूर जिल्ह्याला मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद अशी दोन्ही महत्त्वाची पदं त्या ठिकाणी मिळालेली होती. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये विजयदादांच्या नेतृत्वाखालील जेव्हा सोलापूर जिल्ह्याची वाटचाल थांबली आणि खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्याची आणि माढा मतदारसंघाची किंवा संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची घडी विस्कळीत झाली. त्याचा परिणाम असा झाला की सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद सोडा, साध्या साध्या जिल्हा परिषदेच्या तिकिटासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तिकिटासाठी आणि पालकमंत्री पदासाठी बाहेरच्या लोकांवर अवलंबून राहावं लागलं. भारतीय जनता पक्षानं मागच्या फडणवीसांच्या कालखंडामध्ये दोघांना मंत्रिपदाची संधी दिली, परंतु विशेष काही काम त्या ठिकाणी केलं नाही. आणि या एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये असेल त्या ठिकाणी साध्या एकाही आमदाराला मंत्रिपदाची शपथ या लोकांनी दिली नाही आणि सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून बाहेरचे लोक लादले गेले. खरे तर हा सोलापूरकरांचा अपमान आहे, खरं तर हा माढा मतदारसंघातील जनतेचा अपमान आहे. कारण जेव्हा वाढपी आपला असतो तेव्हा आपल्याला झुकतं माप मिळत असतं, परंतु या ठिकाणी ना मंत्रिपद ना पालक इथले स्थानिक पालकमंत्री, यामुळं सोलापूर जिल्ह्याची पिछेहाट झाली. आणि ही परिस्थिती जर बदलायची असेल तर आता आपल्याला विचार करण्याची वेळ आलेली आहे. सोलापूर जिल्हा परत एकदा मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली एकसंघ करायचा असेल, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असेल, सगळ्यांचा मान सन्मान ठेवायचा असेल आणि इथले निर्णय हितच करायचे असतील तर आपल्याला मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, अशी एक जनभावना तयार झालेली आपल्याला दिसून येतं. आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादांचा आता वय झालेलं आहे, परंतु मोहिते पाटील परिवारातील ही तिसरी पिढी तितकीच सक्षम आहे. त्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील असतील, त्याचप्रमाणे आता माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया असतील, त्याचप्रमाणे अर्जुनसिंह मोहिते पाटील असतील किंवा शिवतेजसिंह मोहिते पाटील असतील, ही सगळी तरुण पिढी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारी आणि सगळ्या लोकांना एकसंघ करणारी तरुण नेतृत्वाची फळी आपल्याला या ठिकाणी उभी राहिलेली दिसून येते. आणि म्हणून आपल्याला येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जर आपल्याला कुठलं काम करायचं असेल, सोलापूर जिल्ह्याची घडी बसवण्याबरोबर आपल्याला माढा मतदारसंघाचा जो विजयदादांनी विकास केलेला होता, विकासाचा रथ चौफेर चालू होता, गावोगावी हायमास्ट दिवे असतील, STचे पिकअप शेड असतील, विविध शासनाच्या योजना असतील, विजयदादांनी प्रत्येक गावात पोचवण्याचं काम केलेलं होतं, जनजागृती केली होती, जनसंपर्क ठेवलेला होता आणि त्यामुळं विजयदादांबद्दल एक आपुलकीची, प्रेमाची, विश्वासाची भावना या मतदारसंघामध्ये तयार झालेली होती. परंतु दरम्यानच्या काळात विविध राजकीय घडामोडी घडल्या आणि विजयदादा राजकारणापासून थोडे बाजूला राहिले गेले आणि सोलापूर जिल्हा असेल, माढा मतदारसंघाची आपल्याला पिछेहाट झालेली दिसून येते. तर आपल्याला या निमित्तानं एकच करायचं आहे, की परत एकदा माढा मतदारसंघ आणि सोलापूर जिल्हा विकासाच्या वाटेवर आणायचा असेल तर धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना आपल्याला साथ द्यावी लागणार आहे. आणि त्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत ते जोमानं आपल्याला सोडवून घ्यावे लागणार आहेत. विजयदादांनी त्यांच्या कालखंडामध्ये ग्रामीण भागातील सगळे रस्ते जवळजवळ खेडोपाडी रस्त्यांचं जाळं विणलेलं होतं. प्रत्येक गावामध्ये वीज पोचवण्यासाठी विजयदादांनी अहोरात्र काम केलेलं होतं. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या गावामध्ये, महत्त्वाच्या सगळ्या तालुक्यामध्ये वीज उपकेंद्रांची निर्मिती असेल, त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालयांची निर्मिती असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुविधा असतील किंवा जिल्हा परिषदेच्या वाड्या वस्त्यावर शाळा असतील, ह्या सगळ्या सुविधा विजयदादांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली त्या कालखंडामध्ये तयार झाल्या आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम विजयदादांनी केलं. आणि त्यामुळं इथल्या लोकांना एक विजयदादाबद्दल प्रेम आहे, विश्वास आहे, आपुलकीची भावना आहे. आणि त्याच भावनेतून आपल्याला उतराई व्हायचं असेल तर येत्या 7 मेला धैर्यशील भैयांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहून विजयदादांना या निमित्तानं निवडणुकीची भेट द्यायची आहे. मित्रांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्या जाती धर्माला बरोबर घ्यायचं आहे. सगळ्या जाती धर्माची माणसं आपल्यासोबत पूर्वीपासून घेण्याची आपली परंपरा आहे. कुठल्याही प्रकारचा धार्मिक द्वेष आपल्याला करू द्यायचा नाही, कुठल्याही प्रकारचा आपल्याला वातावरण गढूळ करून द्यायचं नाही आणि सर्वसाधारण, सर्वसमावेशक, अभ्यासपूर्ण आणि अतिशय व्यवस्थितरित्या माढा मतदारसंघातील कामाचा पाठपुरावा करण्यासाठी धैर्यशील भैयांना आपल्याला संसदेत पाठवल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण या मतदारसंघामध्ये 80% लोक हे शेतीवर उपजीविका करतात आणि भारतीय जनता पक्षाच्या कालखंडामध्ये शेतीची परिस्थिती अतिशय बिकट करून ठेवलेली आहे. कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याचप्रमाणे गहू असेल, अशा तेलबिया असतील, तूर असेल, ऊस असेल, अशा सर्व पिकांकडं मोदी सरकारनं पूर्णपणे दुर्लक्ष केलं. किंबहुना इथल्या शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळू नये म्हणून बाहेरच्या देशातून वारंवार शेतमाल आयात केला आणि निर्यातीवर विविध निर्बंध लादून इथल्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळत असताना दोन पैसे मिळायला लागल्यानंतर निर्यात बंदी करून किंवा त्यावर निर्बंध लादून शेतकऱ्याच्या मुखात येणारा घास हिसकावून घेण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं केलेलं आहे. आणि ग्रामीण भागातील जनता पाणी असेल किंवा विविध गोष्टीसाठी आज टाहो फोडत असताना या मतदारसंघातील निष्क्रिय खासदार 5 वर्ष फिरकले नाहीत. मग अशा निष्क्रिय खासदाराला परत भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली आणि मोदी सरकारचं हे अपयश आणि या ठिकाणी जो ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला वाचा फोडायची असेल तर आपला माणूस आपल्याला संसदेमध्ये पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपल्याला या निमित्तानं एकच करायचं आहे की शेतमालाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, जो भारतीय जनता पक्षानं मिळू दिलेला नाही. दूध धंदा पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या कालखंडामध्ये तोट्यात गेलेला आहे. शेतीतील खताच्या किमती असतील, मजुरीचे दर असतील किंवा कृषी निविष्ट असतील, कीटकनाशक असतील, बियाणं असेल, या सगळ्यावर जवळपास GST लावण्याचं पातक या सरकारनं केलेलं आहे. एकीकडं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची भाषा करायची आणि खताच्या, बियाण्याच्या, कीटकनाशकांच्या सगळ्या किमती प्रचंड प्रमाणावर वाढवायच्या आणि त्यातून शेतकऱ्याची लूट करायची आणि शेतकऱ्याला आम्ही मदत करतो आणि भीक म्हणून त्याला 6,000 रुपये देण्याचं नाटक करायचं. एका एका शेतकऱ्याचं किमान दरवर्षी लाख लाख रुपयाचं दर पाडून नुकसान केलेलं करायचं आणि त्याला 6,000ची भीक एक आमिष म्हणून द्यायची. अशा पद्धतीची या सरकारची धोरणं सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येतात. शेतकरी यामुळं त्रस्त झालेला आहे. तर या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी आणि एकंदरच सर्वांनी याचा साकल्यानं विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. व्यापारी वर्गसुद्धा GSTच्या जाचक अटी आणि वर्षातून 4 ते 5 वेळा नफा तोटा पत्रक, ताळेबंद सादर करण्याचं बंधन आणि त्या निमित्तानं त्यांना होत असलेला त्रास यामुळं त्रस्त आहे. महिला वर्गाला तर भयंकर मोदी सरकारच्या धोरणांचा त्रास होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. 400 रुपयाचा सिलेंडर जवळपास 1000 ते 1100 रुपयापर्यंत गेलेला आहे. शेती अवजार असतील किंवा वेगवेगळ्या हे असतील, वस्तू असतील, त्यावर भयंकर GST आहे. बांधकाम साहित्यावर सुद्धा जवळपास 18% GST असल्यामुळं बऱ्याचशा गोरगरिबांचं घर बांधणीचं स्वप्नसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अपूर्ण राहिलेलं दिसून येतं. म्हणून आपल्याला या निमित्ताने एक विचार करायचा आहे. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, व्यापारी असेल, महिला वर्ग असेल किंवा विद्यार्थी असतील, शिक्षण इतकं प्रचंड महाग करून त्यांना शिक्षण घ्यावं लागतं आहे आणि त्यातून त्यांच्या नोकरीच्या संधी या ठिकाणी हिरावलेल्या आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं जो शेतकरी वर्ग असेल, कष्टकरी असेल किंवा महिला असतील, हे त्रस्त आहेत. यातून आपल्याला मोदी सरकारला एक दाखवून द्यायचे की जनता आता कुठल्याही दबावाला बळी पडत नाही, निष्क्रिय लोकांना लादल्यानंतर त्यांना परत निवडून देत नाही. म्हणून आपल्याला या निमित्तानं या येत्या 7 तारखेला तुतारी या चिन्हापुढील बटन दाबून धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना चांगल्या मताधिक्यानं संसदेत पाठवल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि हे खुलेपणानं आपल्याला बोलावं लागेल, खुलेपणानं याची आपल्याला चर्चा करावी लागेल आणि सोलापूर जिल्ह्याच्या आणि माढा मतदारसंघातील राजकारणाची घडी, सहकाराची घडी आणि समाजकारणाची घडी पुनश्च एकदा आपल्याला बसवण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं, एक दिलानं, एकत्रितपणानं काम करून जास्तीत जास्त मतदान करून घेऊन या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करावं लागेल आणि माढा मतदारसंघामध्ये घरोघरी जाऊन सांगावं लागेल, तरच खऱ्या अर्थानं आपल्याला या दुष्टचक्रातून बाहेर पडता येईल. अन्यथा या देशावर अघोषित आता सध्या हुकुमशाहीच चालू असल्यासारखी परिस्थिती आहे आणि त्यातून आपल्याला मार्ग काढायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना साथ द्यावी लागेल आणि या विजयाची भेट आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील असतील किंवा पवार साहेबांना द्यावी लागेल. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.